या ठिकाणी मी इथं बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये दोन कप मैदा, चार चमचे बेसन टाकूया आणि चाळून घेऊया. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, एक चमचा ओवा टाकूया. तेलाचं मोहन टाकायचं आहे. थोडं थोडं नॉर्मल पाणी ॲड करून घट्ट असं पीठ मळून झाकून ठेवूया. मसाल्यासाठी खोबरं, बडीशोप, ओवा, त्याच्यानंतर दोन चमचे धने, एक चमचा जिरे टाकायचं आहे, दोन चमचे तीळ टाकूया आणि भाजून घेऊया. हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये काढायचा आहे. त्यानंतर तिखट, हळद, साखर टाकून जाडसर असं वाटून घेऊया. त्याच्यानंतर पिठाचे दोन असे भाग करायचे आहेत आणि थोडंसं जाडमध्ये लाटून घ्यायचं आहे. साईडच्या कडा काढूया. चिंच गुळाची चटणी तयार केली ती लावूया. तयार केलेला मसाला लावायचा आहे. त्याच्यानंतर बारीक शेव घेतली ते लावूया आणि थोडीसुद्धा हवा जाणार नाही अशा प्रकारे गोल रोल करायचे आणि बारीक बारीक याचे काप करायचे. याचा फुल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल. तर थोडंसं गरम तेल करायचं, जास्त गरम तेल करायचं नाही आणि लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक.